पोलिसाचा लाठीचार्ज करणाऱ्या पोलिसाचा अरे नहीं चलेगी, नहीं चलेगी, अरे नहीं चलेगी, नहीं चलेगी.
काल छत्रपती संभाजी महाराज यांची जयंती एकदम शांततेत व सुव्यवस्थेत चालू असताना शहर पोलीस स्टेशनचे PI व स्वामी साहेब हे कॉन्स्टेबल
गोपनीय गोपनीय शाखेचा स्वामी.
गोपनीय शाखेचे स्वामी तिथं आले. स्वामी आले आल्या डीजेच्या रेडिएटरवर काय तर मारलं आणि रेडिएटर फोडलं आणि त्याची जी काय मधली मशीन असते मिक्सर, ते फोडले. त्याचा निषेध म्हणून आम्ही मूर्ती उचलून रोडवर ठेवली आणि शांततेच्या मार्गाने आंदोलन करत होतो. त्या टायमाला त्या ठिकाणी DYSP Rathod साहेब आले आणि राठोड साहेबांना मूर्तीला हार घातला, मूर्तीवर शाल घातली. शाल तोंडावर आल्यानंतर आम्ही त्यांच्या निदर्शनास आणून दिलं. निदर्शनास आणून दिल्यानंतर त्यांनी शाल मागे घ्यायला लावली. त्यांनी शाल मागं घेतली. शाल मागं घेतली आणि एकदम मागं वळाले की त्यांनी डायरेक्ट लाठीचार्जला सुरुवात केली. प्रत्येक मुलाच्या 2-3 मुलं ऍडमिट आहेत आणि माझ्या पण हाताला योगा लागलेला आहे आणि शिवीगाळ केली, लायकी काढली. संभाजी महाराजांची मिरवणूक काढायची लायकी नाही असं स्पष्टपणे त्या व्हिडिओमध्ये ऐकू येत आहे.
शूटिंग काढणाऱ्या माणसाने सध्या त्यांनी मारले, त्यांनी डायरेक्ट
हा, शूटिंग आमची मागणी एकच आहे
मराठ्यांची लायकी नाही. निलंबन झालं पाहिजे.
आमची मागणी एकच आहे की हे जे शहर पोलीस स्टेशनचे PI साहेब आहेत त्यांचं, स्वामी साहेबाचं आणि DYSP साहेबांचं तात्काळ निलंबन करावं आणि त्यांना कार्यमुक्त व्हावं. कारण त्यांच्यावर जी एन्क्वायरी बसवली त्यांनी, जर आता त्यांच्याकडे चार्ज असेल आणि त्यांच्यावर जर इन्क्वायरी बसवली तर त्यांचा हस्तक्षेप त्याच्यामध्ये होऊ शकतो. त्याच्यामुळे आम्ही आता SP साहेबांना निवेदन दिलेलं आहे आणि आता त्यानंतर कलेक्टर साहेबांना निवेदन देणार आहोत.
हा सर. सर, काय घडलं होतं रात्री आणि पोलिसांना आंदोलकावर लाठीचार्ज करण्याची काय वेळ आली?
काल छत्रपती संभाजी महाराज जयंती होतं. त्या अनुषंगाने शहरामध्ये बरेचसे मिरवणूक काढले होते. एकूण टोटल 22 मिरवणूक होते. ह्याच्यामध्ये एक संघमित्र तरुण मंडळ, त्यांना परमिशन नाही नव्हतं आणि सेकंड त्यांनी DJ लावले होते. आम्ही मीटिंग घेऊन सगळं मंडळ आणि बाकी सगळं जयंतीमध्ये पण आम्ही सांगितलं होतं की DJ बिलकुल अलाव करणार नाही. आता आचारसंहिता चालू आहे आणि त्याचं केसेस पण होतील असं सगळ्यांना सूचना दिले होते. तरीही हे मंडळ मिरवणूक काढले. नंतर मिरवणूक काढल्यानंतर DJ मोठ्या प्रमाणामध्ये वाजत होतं. आजूबाजू लोकांचं पण कंप्लेंट्स होतं. जेव्हा आमचं कॉन्स्टेबल तिथं पोहोचलं आणि त्यांना सांगितलं आणि नॉईस मॉनिटर वगैरे रिडिंग घेत होते, तेव्हा थोडं पोलिसांसोबत बाचाबाची झालं. तेव्हा आमचं ठाणेदार पोहोचले, त्यांना पण समजून सांगितले. असं एक 2 तास ते मिरवणूक जे मंडळ होतं ते मिरवणूक न काढता तिथंच जागावर थांबले. नंतर DYSP पण तिथं जाऊन कन्व्हिन्स करायला बघितले, बट अचानक जे मंडळचं लोक आहे त्यांनी महाराजाचं जे पुतळा आहे ते खाली रोडवरती ठेवले. तर ते थोडं आम्हाला चांगलं वाटलं नाही. DYSP पण सांगितलं की असं करू नका, तुम्हाला आहे तुम्ही मिरवणूक करून घ्या आणि जयंतीनंतर आम्हाला काय करायचं आहे आम्ही ते नंतर बघू, असं पण चर्चा झालं. तरी DYSP तिथं जाऊन हार वगैरे ते टाकले, तरी काही परत लोकांनी थोडं त्यांना अग्रेसिव्ह होत सारखं दिसलं, तर DYSPनी थोडा फोर्स यूज केले. असा एक प्रकार काल झालेले आहे. त्याचं जे कायदेशीर कारवाई पण चालू आहे पोलीस स्टेशनमध्ये. बट आता आज काही लोकांनी रात्री पण मी लोकांना तिथं शांतता मीटिंग बोलवले होते. काही लोकांनी मला भेटले पण, त्यांना पण समजून सांगितलं की असं असं प्रकार आहे. आज काही निवेदन, ते सगळं आंदोलन प्लस ते काही निवेदन पण माझ्याकडे दिलेले आहे की असं असं काही इश्यू झाला आणि लाठीचार्ज वगैरे झाले असं पोलिसांचं अलिगेशन आहे. तर हे एन्क्वायरी आम्ही ॲडिशनल SPकडे अप्लिकेशन जे दिलेले आहे अर्ज एन्क्वायरी, त्याच्यावरती आम्ही एक ॲडिशनल SPकडे पूर्ण व्हिडिओ रेकॉर्डिंग पण आम्ही केलेले आहे. ते जे आहे त्याचं सत्य आम्ही न काढून त्याचा रिपोर्ट आम्ही सादर करू. धन्यवाद.
सर,
शूटिंग काढीत होतो आम्ही शूटिंग काढीत असताना सध्या
स्वप्नील राठोड हरामखोर, स्वप्नील राठोडचा, DYSP Swapnil राठोडचा, हरामखोर DYSP Swapnil राठोडचा. चलेगी नहीं चलेगी, नहीं चलेगी. मुर्दाबाद, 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 मुर्दाबाद.